नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय डॉक्टर पंजाबराव देशमुख राष्ट्रीय कृषी प्रदर्शन दोन हजार तेवीस अमरावती येथे. राष्ट्रीय पातळीच्या कृषी प्रदर्शनाचे आयोजन यावर्षी श्री शिवाजी कृषी महाविद्यालय यांच्यामार्फत करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांचा खूप जास्त प्रतिसाद याला मिळालेला आहे. आपण आलोय श्री शिवाजी कृषी महाविद्यालय अमरावती यांच्या वनस्पती रोगशास्त्र विभागाच्या मशरूम उत्पादन तंत्रज्ञानमध्ये. चला तर या तंत्रज्ञानाविषयी माहिती जाणून घेऊया.
अं, हे जे आहे आपण सोयाबीनच्या कुटारावर ग्रो केलेलं आहे. याच्यासाठी आपण तीन प्रकारचं कुटार यूज करू शकतो. गवांडा असते, दुसरा कपाशीच्या याच्यावर, कपाशीच्या याच्यावर जास्त प्रोडक्शन घेऊ शकतो आपण. कपाशीच्या याच्यावर कसं दीड किलो पर्यंत घेऊ शकतो एका बॅगवर. हे जे आहे आपण सोयाबीनचं यूज केलेलं आहे, त्याच्यावर आपण एक किलो घेऊ शकतो. आणि हे सोयाबीनचं कुटार एका रात्रीसाठी आधी पाण्यात भिजू घालायचं, दुसऱ्या दिवशी त्याला उकळून घ्यायचं तीस मिनिटासाठी. नंतर मग त्यातलं पाणी पूर्ण झारून घ्यायचं, म्हणजे हाताला ओलावा लागला पाहिजे एवढंच पाणी ठेवायचं. नंतर मग एक अशी पॉलिथिन घ्यायची फोर्टी फाईव्ह बाय सिक्स्टी सेंटीमीटरची आणि त्यात असा एक इंचचा लेअर लावायचा, तो व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आणि त्याच्यावर असा गोल पेरीफेरीनं स्पॉन भेटतात एकशे वीस रुपये केजी अशा रेटनं, ते व्यवस्थित असे गोल पेरीफेरीनं लावून घ्यायचे. त्याच्यावर दुसरी लेअर लावायची, अशा पाच लेअर बनतात एका ह्याच्यात. आणि नंतर मग अशी पॉलिथिन जी आहे ना, हे हे बघा इथे पॉलिथिन आहे, त्या पॉलिथिन मध्ये पॅक करून असं लटकून ठेवायचं. नंतर जेव्हा हे वीस दिवसानंतर एवढी अशी व्हाईट कलरची ग्रोथ दिसत तेव्हा ते काढून टाकायचे. काढल्यानंतर मग हे अशी ग्रोथ दिसेल तुम्हाला. दिवसातून तीनदा पाण्याचा स्प्रे घ्यायचा त्याच्यावर, त्याच्यानंतर ही अशी ग्रोथ दिसेल. बावीस दिवसानंतर ते असे मोठे व्हायला सुरुवात होतात आणि नंतर पंचवीस ते तीस दिवसात तुम्हाला पहिली बहार भेटून जाईल आणि असं पंचेचाळीस दिवसात तुम्ही तीन बहारा घेऊ शकता.
ठीक आहे, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
तर आपल्या या प्रदर्शनीमध्ये आपण ऑयस्टर मशरूमचं प्रोडक्शन कसं घ्यायचं हे सा- शेतकऱ्यांना सांगत आहोत. त्याचं जे उत्पादन घेणे हे फार क- कमी खर्चात होणार आहे आणि याच्यासाठी लागणारे रॉ मटेरियल शेतकऱ्याकडे सहज उपलब्ध असतात. त्यासाठी आपण सोयाबीनचं कुटार, गव्हांडा, कणस काहीही वापरू शकतो. अ, तर अ, सगळ्यात पहिले आपल्याला या- यासाठी दोन खोल्यांची आवश्यकता आहे. एक डार्क रूम आणि एक अ, प्रकाश येत असलेली अशी शेडनेट किंवा मग अ, यासारखी कुठलीही प्रकाश येणारी खोली. हे सोयाबीनचं कुटार आहे, आपल्याला पहिले निर्जंतुक करून घेतलेलं आहे. निर्जंतुक करायसाठी दोन तीन अ, प्रक्रिया आपण करू शकतो, पण आपण जी वापरली ते रात्रभर त्याला भिजू घातलं दुसऱ्या दिवशी पंधरा ते वीस मिनिटं चांगलं उकळून घेतलं. नंतर त्याच्यातलं पाणी झरलं, त्याचं टेम्परेचर कमी झालं, तेव्हा आपण ते बॅग भरायला वापरलं. त्याच्यासाठी आपण प्लास्टिकची पिशवी घेतली तेरा बाय अठरा सेंटीमीटरची. त्यात दोन ते तीन इंचाचा कुटाराचा थर टाकला प्रेस करून चांगला.
हम्म, हम्म.
आणि जे स्पॉन्स आहेत मशरूमचे बीज तिकडे आपल्याकडे अवेलेबल आहेत, ते आपण काठाकाठाने टाकले जसं रांगोळी पद्धतीने. आणि पुन्हा दोन ते तीन इंचाचा थर टाकला कुटाराचा. असं करत करत आपण ती बॅग भरत गेलो आणि दोरीच्या सहाय्याने ते घट्ट बांधून घेतले.
हम्म.
आणि टाचणीने आपण चारही बाजूला त्याला छिद्र करून घेतले, म्हणजे त्याच्यात जर काही ओलावा राहिला तर तो इव्हॅपोरेट होऊन जाईल. आणि पंधरा दिवस इन्क्युबेशनसाठी आपण ते डार्क रूममध्ये ठेवले. पंधरा दिवसानंतर आपण ते इकडे शिफ्ट केले. आणि फक्त इथं घ्यावयाची काळजी हेच की असे हँगिंग पोझिशनमध्ये आपण ठेवलेले आहेत, म्हणजे त्यामधलं काही मॉइश्चर राहिलं तर ते निघून जाईल. इकडे ट्रान्सफर केलं. त्यानंतर आपण याची जी पॉलिथिन बॅग आहे ती ब्लेडच्या सहाय्याने काढून घेतली. आणि याला दिवसातून दोन तीन वेळा किंवा जसं वातावरण आहे त्यानुसार आपण पाणी शिंपडत राहिलो. आणि चौथ्या ते पाचव्या दिवशी आपल्याला हे अशा फ्रुटिंग बॉडीज आलेल्या दिसतात. आणि आपण याचे तीन तीन पिकं घेऊ शकतो. म्हणजे आता काढले
याचा रेट काय आहे मग?
Rate rate per K G.
Per K G rate का मार्केटमध्ये चारशे रुपये पर के जी चालू आहे सध्या, पण डिपेंड करते रिजन टू रिजन.
हम्म, हम्म.
कमीत कमी याचा रेट आहे दोनशे रुपये पर के जी.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे, धन्यवाद, खूप छान माहिती दिली. तुमचा काय प्रोडक्ट आहे?
आमचा प्रोडक्ट काही नाही आहे, आमचा सब
काय आहे ते?
ते मशरूमचे स्पॉन आहेत. असं जसं की हे आता वनस्पती नाही आहे मशरूम, तर हे फंगस आहे. तर याचे आपल्याला जे स्पोर्स असतात ना, ते स्पोर्स आपल्याला लॅबमध्ये पीडीएच्या कल्चरवर ग्रो करावं लागते आणि ते कल्चर आपल्याला हे जे काही आहे गहू किंवा ज्वारीच्या दाण्यांचा आधार घेऊन आपण त्याच्यावर स्प्रेड करतो आणि हे बीज म्हणून विकलं जाते.
हम्म, हम्म.
कोणाला जर सेटअप करायचं असेल तर आपण हे कल्चर स्पॉनचं हे विकतो.
ठीक आहे,
मी धरतो ना
सांग.
माहिती सांगितलं.
आपल्याकडे ड्राय प्रोटीन पावडर, ड्राय मशरूम आहे आणि मशरूम प्रोटीन पावडर आहे. याच्यामध्ये पाच प्रकारचे ड्रायफ्रुट्स आहे. ओके, शिफ्ट करा म्हणा.
किती ग्राम किती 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 ग्राम?
हे पन्नास ग्राम.
सत्तर रुपये.
हे वीस ग्राम आहे, चाळीस.
हे काय साईडचं?
हे मशरूमचे चॉकलेट आहे यामध्ये.
बटर मशरूम आहे.
हे चॉकलेट आहे मशरूमचे आणि हे बटर मशरूम.
Button mushroom. आणि इकडे काय तयार करणं चालू आहे?
मशरूमचा सूप अवेलेबल आहे आणि पकोडे आणि सँडविच.
मशरूमचं सूप आणि पकोडे आणि सँडविच. मशरूम तंत्रज्ञानाच्या बाजूला अझोला उत्पादन तंत्रज्ञान युनिट होते. बघूया अझोला युनिटविषयी.
तर बेसिकली हा आहे अजोला. अजोला म्हणजे याची स्पीसीज आहे अजोला पिनाटा. तसे तर त्याचे सहा स्पीसीज असतात, अजोला पिनाटा, अजोला कॅरिकोला.
हां,
अजोला पिनाटा हे सध्या आता आपण ग्रो केलेली आहे. याची जो लेंथ आहे ती आहे तेरा फीट आणि अ, सरासरी ब्रेथ किंवा उंची आहे, तर ब्रेथ आहे ती आहे तीन फीटपर्यंत आणि एक ते दीड फीटपर्यंत याची खोल आहे. तर सर्वप्रथम आपण याच्यात एक ते दीड इंचपर्यंत माती टाकली आहे. त्यानंतर दोन ते तीन किलो शेण दहा लिटर पाण्यात मिसळून त्याची एक स्लरी तयार करून याची एक बेड बनवला आहे. त्याच्यात दहा लिटर पाणी असं एक द्रावण तयार केले आहे व त्याच्यात दोनशे ते तीनशे ग्राम अझोला कल्चर हे याच्यात टाकले आहे. तर सरासरी पंधरा दिवसानंतर हा अझोला आपल्याला पाहायला दिसतो. याच्या म्हणजे एक बेनिफिट असा आहे की याच्यामध्ये प्रोटीनचे प्रमाण बावीस टक्के असते व नत्र सुद्धा सोळा ते सतरा टक्के असते व मिनरल मॅटर सुद्धा काही प्रमाणात याच्यात दिसते.
बस, खूप छान माहिती दिली. धन्यवाद, धन्यवाद उमेश. तर हे होते मित्रांनो मशरूम व अझोला उत्पादन तंत्रज्ञान. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका. धन्यवाद.